एक कोणाचा ये ले रही हूँ ना, कॅन्डिड कॅन्डिड अपना काम.
बाई, त्याच्यामुळे लक्षात नाही आलं तुम्हाला. बाई Umanshi, please help them to tie.
मला तुमचे ब्लॉग खूप आवडतात.
Thank you so much. Thank you so much.
खूप छान फील करतो.
Thank you, thank you so much. तुमचा हा इनिशिएटिव्ह खूप सुंदर आहे.
हा, गेल्या 3 वर्षापासून आम्ही चालू केलं, तर आता स्पेशली आवडतात जसे रीड करते ते.
Thank you, thank you so much.
आणि जपानबद्दल पण माहिती खूप छान देतेस तू. Thank you so much.
Thank you, thank you, thank you so much. किती सुंदर अरेंजमेंट केलं आपण बघू शकतो. खूप खूप स्वागत करते तुमचं मी माझ्या एका नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. तुम्ही मकर संक्रांतीचं ऑर्गनायझेशन केलेलं आहे आणि सगळ्या महिला वर्गांनी खूप छान असं, खूप सुंदर असं अरेंजमेंट केलेलं आहे. आणि thank you, thank you so much. खूप सुंदर दिसत आहे मराठमोळ्या साजमध्ये आपल्या या सगळ्या महाराष्ट्रीयन, नॉन महाराष्ट्रीयन वुमन्स आहेत आणि एवढी सुंदर तयारी आहे, मला अजिबात वाटत नाही मी जपानमध्ये आहे किंवा भारतापासून लांब आहे. So hip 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 hip. Hall आहे आणि माझ्या मागे तुम्ही बघत असाल ऑलमोस्ट 30पेक्षा जास्त महिलांची गर्दी आपल्याला दिसते. हळूहळू लोकांची गर्दी येताना दिसते. किती सुंदर आणि पॉझिटिव्ह वातावरण आहे. मला पोहोचल्यानंतर मला अजिबात असं वाटत नव्हतं की मी जपानमध्ये आहे. मला ॲक्च्युली वाटत होतं की माझ्याच लोकांमध्ये आहे. अशा पद्धतीचा हॉल आहे आणि त्यांनी खूप सुंदर अरेंजमेंट केलेली आहे. एक डेकोरेशन खूप सुंदर केलेलं आहे आणि इथून बघा तुम्ही अशा पद्धतीचे गिफ्ट्स अरेंज करून ठेवलेली आहे. काही गेम्स ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या तुम्हाला व्लॉगमध्ये माझ्या बघायला मिळणार आहेत. गिफ्ट हॅम्पर्स ठेवलेले आहेत आणि सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. 1 2 सुंदर, छान छान.
आता नेक्स्ट गेम ऍक्टिव्हिटी चालू आहे. काय ते आम्हाला माहीत नाहीये, पण काहीतरी इंटरेस्टिंग आहे एवढं कळतंय. Thank you. म्हणतात ते म्हणा, काय म्हणतात बॉन पान. आता उखाण्यांचा आपला एक छान गेम होणार आहे आणि लगेच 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 चान्स देणार आहे. तुम्ही वेळ घ्या, तुम्ही तोपर्यंत मी चला.
शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साई, संदीपचे नाव घेते श्रुतिका आणि काव्याची आई.
खूप छान, खूप छान. टाळ्या टाळ्या. अच्छा, हातात आहे. आता तुम्ही.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाह, सचिन रावांचं नाव घेते, तुमचा मान राखते.
Thank you. खूप छान.
संसार रूपी महासागरात सोन्या चांदीच्या नौका, अमोलरावांचे नाव घेते, लक्ष देऊन ऐका.
खूप छान.
चंद्राला म्हणतात मूल, चंद्राला म्हणतात मूल, अनिल रावांचं नाव घेते, जाधवांची सून.
खूप छान.
दारासमोर रांगोळी काढली सुंदर फुलांची, विशालचं नाव घेते, सून आहे देशपांडे घराची.
खूप छान, खूप छान. येस, मोनिका आपल्यासाठी खूप छान उखाणा घेणार आहे, तर सगळ्यांनी ऐका आता छान.
संसार आहे दोघांचा, दोघांनी सावरायचा, मोनिकाने पसारा केला तर विवेकने सावरायचा.
खूप छान. जे कोणी विवेक आहेत त्यांनी लक्ष द्या, पसारा आवरण्याची ड्युटी तुम्हाला मिळणार आहे.
तिचे दिव्यात लावला तुपाची वात, आशिष रावांचं नाव घेते, मकर संक्रांतीला करते सुरुवात.
खूप सुंदर, खूप सुंदर.
अंगणात होती तुळस, तुळशी समोर लावते दिवा, शिवरावांसारखा जोडीदार हवा, शिवरावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
खूप छान, खूप सुंदर, खूप सुंदर. नेक्स्ट. वेळ हवा अजून.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, शशांकरावांचे नाव घेते, सौभाग्य मला.
हो, खूप छान, खूप छान.
खूप छान. तर तुम्ही बघत असाल माझ्या मागे प्रत्येकीच्या तोंडावर एक गोड हसू आहे, कारण मला असं वाटतं की बाई कुठेही जाऊ दे, तिच्या मागचा रगाडा काही जात नाही, पण असा थोडा वेळ काढून बायकांनी बायकांसाठी वेळ काढून असं काही ऑर्गनाईज केलं तर केवढा आनंद द्विगुणित होतो. इथे कसं वाटतंय सगळ्यांना? एन्जॉय केलं? लहान मुलांसारखं खूप मजा आली. सो हे आम्ही सगळ्या टीमने मिळून आज इकडे खूप छान एन्जॉय केलेलं आहे आणि मला शुअर आहे मी की सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं असेल, तर या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, ज्या गेल्या कित्येक दिवस त्या चौघीजणी त्यांच्या वेळातला वेळ, त्यांच्या घरातला प्रायव्हेट वेळ काढून आपल्या सगळ्यांसाठी एवढा सुंदर कार्यक्रम अरेंज केला आहे आणि कुठेच काही कमी न करता गोडाधोडाने आपण सगळ्यांनी तो एन्जॉय केला, त्याबद्दल thank you. आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सो मंडळी, thank you so much एवढा सुंदर कार्यक्रम अरेंज केल्याबद्दल, कारण आपली म्हणजे स्त्री जगात कुठेही जाऊ दे, तिच्या मागचा रगाडा कधीच कमी होत नाही, तिच्या मागची कामं कधीच संपत नाही आणि त्यातल्या त्यात या महिलांनी त्यांच्या वेळातला वेळ काढून आमच्या सगळ्यांसाठी एवढा सुंदर कार्यक्रम अरेंज केला, ज्यामध्ये आज मी कितीतरी दिवसातनं एवढी हसली आहे, एवढा मी एन्जॉय केला, लहान मुलांसारखं आम्ही खेळलो आहे त्यांनी फक्त आणि फक्त या ग्रुपमुळे. ते की मध्ये मी माझी मैत्रीण, माझी बहीण, माझी आई, माझ्या प्रत्येक जवळच्या मैत्रिणीला मी यात पाहिलं आणि आजचा दिवस मी खूप माझ्यासारख्या या प्रत्येक वुमेनने, प्रत्येक स्त्रियांनी एन्जॉय केलेला आहे. सो हे खूप मोठं आमचं न्यू इयरचं गिफ्ट होतं तुमच्याकडनं. एवढा सुंदर कार्यक्रम अरेंज केला आणि मला अजिबात असं वाटलं नाही की मी माझ्या देशापासून लांब आहे. इस्पेशली म्हणजे आपल्याला जोडून ठेवणारी आपली संस्कृती, आपल्या भारतातले कल्चर, आपले मूळ संस्कार या सगळ्याला पाठीशी आहेत. So thank you so much एवढा सुंदर कार्यक्रम दिल्याबद्दल आणि एवढं छान अरेंजमेंट केल्याबद्दल. आम्ही खूप एन्जॉय केलं आहे. तुम्हाला ब्लॉगमधनं सगळं बघायला मिळणारच आहे. So thank you, thank you. आणि खरंच मला खूप आनंद होतोय. आजच्या या सगळ्या दिवसाबद्दल तुमच्या सगळ्यांबरोबर भेटून मला खूप छान वाटलं. Thank you, खरंच खूप मनापासून thank you. Hip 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 hip, happy new year. Yes.